लोकसभा निवडणुकीच्या भारतीय जनता पक्ष व एन डी एच्या यशानंतर नरेंद्र मोदी यांची काल तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्याने भाजप कार्यकर्ता व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांकडून भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा येथे फटाके फोडत व एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी महायुती सरकारचा जिंदाबाद, नरेंद्र मोदी आगे बढो अशा घोषणा देण्यात आल्या.
संपूर्ण भारतासाठी ही गर्वाची गोष्ट आहे की पुन्हा एकदा मोदीजींनी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. हे आम्ही संपूर्ण बी जे पीचे पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि पुढील काळात या संपूर्ण भारत देशाचा एक चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात विकास नक्कीच होईल. या माध्यमातून आम्ही या ठाणा जिल्हा क्षेत्रामध्ये हा जल्लोष साजरा केलेला आहे आणि या पुढील पाच वर्षासाठी संपूर्ण सरकारला आम्ही शुभेच्छा देतो आहोत. बोला ना ताई.
बोलायचं का? आज आपल्या देशाचे पुन्हा तिसर तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे झालेले आहे आणि त्यांच्या अ, त्यांना सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व या पाच वर्षामध्ये ते सर्व भारताचा आपला चांगल्या प्रकारे विकास करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
आज आपल्या भारताचे नरेंद्रजी मोदी सरकार तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे. त्यामुळे आम्ही प ठाणा क्षेत्रामध्ये जल्लोष बी जे पीतर्फे जल्लोष उत्सव साजरा करीत आहोत आणि पाच वर्ष आमच्या भरघोस कार्य होतील अशी सदिच्छा व्यक्त करते आणि साहेबांना, नरेंद्र मोदी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देते.
माननीय प्रधानमंत्री कार्यकर्ताओं की तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं।
थोडंसं.
नरेंद्र मोदी आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी मागील दहा वर्षामध्ये जे विकासाचे कार्य या देशामध्ये घडवून आणले, त्या विकासाच्या कार्याची पावती म्हणून पुन्हा आमच्या या भारत देशाच्या नागरिकांनी त्यांना तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे पंतप्रधान पदाची आणि आज त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. असेच विकासाचे कार्य समोरील पाच वर्षामध्ये त्यांच्या हातून घडावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपले शब्द.
नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या टर्मचं शपथविधी झालेला आहे. एन डी ए या घटक दलांसोबत मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज सरकार गठन झालेले आहे. गेल्या दहा वर्षापासून मोदी साहेबांचं जे विकासाचं वाटचाल चालू आहे, असंच वाटचाल येत्या पाच वर्षामध्ये याच्यात दुप्पटीने वाटचाल चालू होईल आणि तसे विकासाची गंगा वाहील, मी हे अपेक्षा करून मी माझ्या ठाणा ग्रामवासियांतर्फे मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आणि असेच एन डी ए सरकार पुढे विकासाचे काम करत राहो एवढी अपेक्षा ठेवून मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज विश्वगौरव भारताचे लाडके प्रधानमंत्री माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळाला सुरुवात झाली आणि त्यांनी आज या भारताच्या संविधानाची शपथ घेतली. आम्हा या सर्वांना भारतभरात त्यांच्या विकास पर्वाची एक तिसऱ्या कार्यकाळाची सुरुवात झाली, त्यानिमित्त त्यांना मी अभिनंदन करतो आणि भा संपूर्ण देशवासियाच्या अभिनंदन करतो की त्यांनी या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विश्वासावर, यांच्या कार्यावर प्रेरित होऊन त्यांना एकदा स्पष्ट बहुमत देऊन आज या भारत राष्ट्राचे पंतप्रधान म्हणून शपथ घेण्याची त्यांना संधी दिली. आणि आम्ही या ठाणा जिल्हा परिषद क्षेत्रातील संपूर्ण कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी यांच्या या परिश्रमामुळे आज आम्हाला हे दिवस सोन्याचे दिवस पाहायला मिळत आहेत आणि त्यांनी आज आपल्या या पूर्ण संपूर्ण मंत्रिमंडळाची शपथविधी केली. त्यानिमित्त आम्ही आज या ठाणा ग्रामपंचायतमध्ये, ठाणा क्षेत्रामध्ये जल्लोष करतो आहोत. सर्वांना मी या कार्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो व आपल्या शब्दाला विराम देतो.
माता की जय! भारत माता की जय!
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पक्षाचा
विजय असो! विजय असो! महायुती सरकारच्या
विजय असो!
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.